आमदार संजय गायकवाड यांची गाडी धुतानाचा व्हिडिओ व्हायरल, पोलिसांचे कर्तव्य काय आणि ते करतात काय? हर्षवर्धन सपकाळ. आमदार संजय गायकवाड यांच्या मातोश्री कार्यालयाबाहेर एक पोलीस कर्मचारी गाडीची स्वच्छता करत असल्याचा व्हिडिओ माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरून व्हायरल केलाय. दरम्यान कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा असा प्रश्न सुद्धा सपकाळांनी केलाय. पोलीस हा राज्य सरकारचा कर्मचारी असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची तसेच मालमत्तेच्या रक्षणाची जबाबदारी त्याला सोपवलेली आहे. आवश्यक प्रसंगी बळाचा वापर करण्याचा त्याला अधिकार आहे. पोलीस विभाग आणि राजकारण याचा वरकरणी एकमेकांशी काही संबंध नाही, परंतु त्यांचा एकमेकांशी अतिशय निकटचा संबंध आहे. राजकारणाचा संबंध सगळ्याच सरकारी यंत्रणांशी असतो, त्यामुळे तो पोलीस विभागाशी सुद्धा येतो. अलीकडे आमदारांची सुरक्षा करण्यासाठी पोलिसांची नियुक्ती केली जाते. असाच आमदार संजय गायकवाड यांच्या सुरक्षेसाठी नियुक्त केलेला एक पोलीस कर्मचारी त्यांची गाडी धुत असल्याचा व्हिडिओ माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी व्हायरल करून पोलीस कर्मचारी आमदारांच्या दिमतीला असं सुचवून महाराष्ट्राचं काय होणार असा प्रश्न उपस्थित केला.
आज चक्क एक पोलीस एका आमदाराची गाडी धुतानाचं जे चित्र बघितलं, हे मन हेलावून टाकणारी ही घटना आहे की शेवटी आपण कुठे चाललोय. सदरक्षणार्थ खलनिग्रहणार्थ जे पोलीस आहे की त्यांच्याकडे मुळात काम काय तर त्यांनी सज्जनांचं रक्षण करावं आणि खलत्व सज्जनांचं रक्षण करत असताना खलत्व नष्ट करावं. मात्र ते आपलं काम सोडून देतात आहे आणि तडीपारीसारखी कारवाई ज्यांच्यावर येऊन ठेपली होती, भारतीय दंड संहितेचे अनेक गुन्हे ज्यांच्यावर दाखल आहेत, त्यांची खाजगी गाडी धुतात आहे. हा जो पोलिसांच्या खाकी वर्दीला लागलेला हा काळा डाग आहे आणि हे आता सहनशक्तीच्या पलीकडे गेलेलं आहे. त्यामुळे याच्यावर एक मोठं जनआंदोलन कुठेतरी उभं राहिलं पाहिजे आणि सामान्य वाटला सामान्य माणसांनी देखील याबाबत एक आपला निषेध नोंदवलेला आहे की हे काय चाललंय. एकीकडे आया बहिणींची इज्जत लुटल्या जात असताना त्यांना संरक्षण देण्यामध्ये पोलीस कमी पडत आहेत. बुलढाणा शहरामध्ये राजरोज अवैध व्यवसाय हे सुरू आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर एक बेशरमपणाचं एक वक्तव्य हे असं येतं की मुख्यमंत्र्यांनी शाळेत जाऊन चौकीदारी करायची का, एस पीने आरोपीच्या घरात जाऊन बसायचं का. अरे हे आपण जेव्हा आपण बोलतो तेव्हा हा देश भारत देश जो आहे हा लाल बहादूर शास्त्रींचा देश आहे. रेल्वेचा अपघात झाल्यानंतर राजीनामा देऊन नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देऊन गेलेले लाल बहादूर शास्त्री या देशाने बघितलेले आहेत आणि ते आपल्याला राजीनामा द्यायचा असेल नसेल तर ठीक आहे, मात्र मुख्यमंत्र्यांनी शाळेत जाऊन आता सुरक्षा प्रदान करावी का? इथपर्यंत बेताल जे वक्तव्य केलं जात आहे या वक्तव्याचाच भाग दोन म्हणजे पोलिसांनी आता काय काय करावं तर पोलिसांनी आया बहिणीचं संरक्षण करू नये तर पोलिसांनी आमच्या गाड्या धुवाव्या, आमच्या घरात चहा पाणी करावं, आमच्या घरामध्ये झाडू पोछा करावा. हा उन्मत्तपणा आणि हा जो आलेला सत्तेचा जो माज आहे या बाबीचा विचार येणाऱ्या काळात महाराष्ट्रातला जनता ही केल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.